JJK jewellers अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
HUID युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे के Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
JJK jewellers. Mobile number 7588249849.
Nashik विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक सुरू झाली असून 26 जूनला मतदान होणार आहे. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाचे उमेदवार आणि सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक कोल्हे यांनी अकोले तालुक्यामध्ये दौरा केला. या दरम्यान सुगाव फाटा या ठिकाणी भव्य शिक्षक मेळावा देखील पार पडला. यावेळी अकोले तालुक्यातील माजी आमदार वैभव पिचड, सुनील दातीर, सुधाकर देशमुख, डॉक्टर अनिल रहाणे, डॉक्टर जयश्री देशमुख, माणिक देशमुख, राजू देशमुख, राजेंद्र जावळे, कैलास शेळके, चंद्रभान गुंजाळ, किरण चौधरी आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. या शिक्षक मेळाव्याचं प्रास्ताविक डॉक्टर अनिल रहाणे यांनी केलं, तर अनेक मान्यवरांनी आपापली मनोगतही व्यक्त केली.
खरं तर नाशिक शिक्षक मतदारसंघाची निवडणूक जाहीर झाली आणि आपल्यासमोर आश्वासक असा चेहरा कोण, जोपर्यंत असा चेहरा आपल्या समोर नव्हता तोपर्यंत सगळ्यांच्या डोळ्यासमोर भलं मोठं प्रश्नचिन्ह होतं आणि विवेक भैयांच्या रूपानं त्याचं उत्तर आपल्या सर्वांना मिळालं. खरं तर मी अकोल्याचा असून देखील उत्तर महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यांमध्ये भैयांच्या प्रचारार्थ जेव्हा विविध शिक्षक संघटना असतील, विविध संस्थांचे पदाधिकारी असतील तेव्हा भेटलो. उत्स्फूर्त असा मनातून प्रतिसाद त्यांना मिळत होता. कालचंच उदाहरण सांगायचं ठरलं, दातीर साहेब सिन्नरमध्ये 1060 मतदान आहे, परंतु त्या हॉलमध्ये 800 मतदार, बरोबर भैया, 800 फक्त मतदार आणि 200 त्यांना पाठिंबा देणारे असे 1000 जण त्या सिन्नरमध्ये उपस्थित होते. जिथं लोक नाशिक जिल्ह्यातील 2 उमेदवार होते तिथं भैयांसाठी 1000 लोकांनी गर्दी केली होती. भैया इथं सुद्धा तुम्हाला तोच प्रतिसाद आहे, मात्र आमचा तालुका हा दळणवळणाच्या दृष्टीने भौगोलिक दृष्ट्या अतिशय अवघड असा तालुका आहे, परंतु इथं बसलेले 600-700 माणसं आहेत ते पूर्ण 100% मतदान आपल्याला कसं होईल याचा प्रयत्न करतील. आणि सर्व उपस्थितांच्या वतीनं सांगतो, की हा तालुका पुरोगामी विचारांचा आहे. एकदा त्यांनी ठरवलं ते ठरवलं.
मी अशी ग्वाही देते सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींना की आपल्या सर्वांच्याच मनातले जे काही प्रश्न आहेत ते नक्कीच विवेक भैया सोडवतील, कारण अशा प्रकारचे उमदा व्यक्तिमत्व, तुमच्या सर्वांचे प्रश्न सोडवणारं, सर्वांचे विचार मांडणारं, सर्वांच्या मनातलं ओळखणारं असा एक उमेदवार तुमच्या सर्वांच्या समोर आहे. त्यामुळे निश्चितच आपले सर्व प्रश्न मार्गी लागतील. माझं सर्व आयुष्य हे इंग्रजी माध्यमाच्या शाळेत गेलं. केवळ अनुदानित शाळांचेच नाही तर विनाअनुदानित शाळांचे, त्यानंतर खाजगी शाळांच्या शिक्षकांचे सुद्धा अनेक प्रश्न आहेत. विवेक भैयांना माझी अशी विनंती आहे की या सर्वच शिक्षकांचे जे काही प्रश्न आहेत ते सर्वच प्रश्न आपण सोडवावेत आणि या सर्वांच्याच मनात आपण स्थान मिळवाल यात मला शंका नाही.
जिल्ह्यातल्या नंबर 2-3 ज्या काही संस्था सहकारी संस्था चालतायत त्याच्यामध्ये संजीवनी सहकारी साखर कारखान्याचं नाव अग्रक्रमाने घेता येईल. इतकी सचोटी, इतकी शिस्त आणि इतकं आर्थिक सगळ्या गोष्टींचं तंतोतंत त्यांनी मूल्यमापन त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून अतिशय कमी वयात ज्या माणसाने स्वतःची कर्तृत्व सिद्ध केलंय तो माणूस उद्या आपल्यासारख्या शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यात तसूभरही कमी पडणार नाही अशी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चित खात्री आहे. माझा आणि विवेक भैयांचा एक दोन वेळा थेट असा संपर्क संजीवनी उद्योग समूहावर झाला. फार थेट काही बोलणं नाही, परंतु अनेक त्यांचे अधिकारी आणि जवळची माणसं जी आहेत त्यांच्या नेहमी मी संपर्कात असतो. परंतु कोल्हे परिवाराची जी काम करण्याची पद्धत आहे, कोल्हे परिवाराची जी माणसं जपण्याची पद्धत आहे, कोल्हे परिवाराची जी लोकांना जिव्हाळा लावण्याची जी पद्धत आहे, ती पद्धत जिल्ह्यात इतर कोणाकडे नाही. इतकी माणसं आपलीशी करून घेणारा हा परिवार आहे. अनेक वर्ष शिक्षक भरती नाही, शिक्षकांच्या दैनंदिन छोट्या मोठ्या समस्या असतात, परंतु त्यांच्या या समस्यांचा आवाज म्हणून त्या विधिमंडळामध्ये कुणी आजपर्यंत जर प्रभावीपणे कामच केलं नाही. म्हणून आज या सर्व जिल्ह्यातल्या आणि नाशिक विभागातल्या लोक आपल्याकडे आश्वासक पद्धतीने पाहत आहे की नाही, आता एक उमदा होतकरू शिक्षित कर्तृत्व संपन्न तरुण मुलगा आपलं नेतृत्व त्या ठिकाणी करील आणि आपल्या प्रश्नांना निश्चित न्याय देईल, ही धारणा आज प्रत्येक मतदारामध्ये निर्माण झाली आहे.
आणि आपण दमतो, थकतो, सगळ्याच बाबतीमध्ये थकतो. आणि म्हणून भैया साहेब व्यक्तिमत्व एवढं मोठं आहे, त्यांचा आवाक एवढा मोठा आहे, पसारा एवढा मोठा आहे की या माणसाला या ठिकाणी निवडून यायला गाडीची कमी पडणार नाही अशी आपल्या शिक्षकांच्या वतीने मी ग्वाही देतो. शिवाय या TDF बरोबरच आपण पाहतो की रा. शिंदे सरांच्या नंतर कोणीच झालं नाही, तर माझी विनंती आहे काची आपले भैया साहेब एवढं उमदं व्यक्तिमत्व आहे, या व्यक्तिमत्वाला सगळ्यांनी पसंती क्रमांक 1 देऊन निवडून आणण्याचं काम करा. कारण हा नाशिक जिल्हा मतदारसंघ, शिक्षक मतदारसंघ एवढा मोठा आहे की 5 जिल्ह्यांचा त्यामध्ये समावेश आहे आणि एवढा आवाका तयार करणं, निर्माण करणं आणि त्यांना सामोरं जाणं शिक्षकांना एवढे शक्य नाही. म्हणून या मेळाव्याच्या माध्यमातून ते आपल्या समोर येतात, आपल्याला मार्गदर्शन करतात.
फक्त सभागृहात कदाचित मांडून प्रश्न मिटणार नाही. वेळ प्रसंगी खालच्या सभागृहामध्ये आपल्याला ते काही आमदारांना विनंती करून दबाव टाकून ते मांडावं लागतील. वरिष्ठ सभागृहामध्ये त्या ठिकाणी सत्यजित दादांचं मगाशी नाव घेतलं कोणीतरी, त्यांच्या सगळ्या इतर सहकाऱ्यांना बरोबर घेऊन हे प्रश्न मांडावे लागतील. आणि जोपर्यंत समाज व्यवस्थेमध्ये शिक्षकाला एक वेगळं आदरस्थान निर्माण होत नाही तोपर्यंत हे आपल्या युवा पिढी घडणार नाही. आणि त्या दृष्टिकोनातून आपण खरं तर शिक्षकांना बघितलं पाहिजे. एकीकडे विश्वगुरु होण्याचं स्वप्न आपण बघतो, परंतु दुसरीकडे जर बघितलं की विकसित देशांचा शिक्षणावर आणि शिक्षक या घटकावर होणारा खर्च जवळपास बजेटच्या 6% असतो. दुर्दैवाने ती टक्केवारी आपल्याकडे फक्त 1.5 ते 2%च आढळून येते आणि म्हणून कुठेतरी धोरणं निश्चित होणं गरजेचं आहे. अनेकदा आपण बघतो, मी अनेकदा भाषणातही सांगतो की त्या ठिकाणी मला वाटायचं शिक्षक म्हणजे फक्त शिक्षक असतो, परंतु जशी जशी निवडणुकीमध्ये मी सगळा अभ्यास करायला लागलो, शिक्षकांचे इतके प्रकार समोर आले की 20% वाले, 40% वाले, 60%, 100%, मानधनावाले, IT, ITI, वेगवेगळे प्रकार शिक्षकांचे त्या ठिकाणी समोर आले आणि प्रत्येकाचे असंख्य त्या ठिकाणी अडचणी देखील समोर आल्या. काही ठिकाणी महिला भगिनींनी सांगितलं की निवृत्तीचं वय 65 म्हटलेलं आहे, आम्हाला उलटा 58च्या ऐवजी 55 करून दिलं पाहिजे, असंही काही महिलांनी मला मागणी केली. परंतु जुनी पेन्शन योजना हा सर्वात त्या ठिकाणचा महत्त्वाचा प्रश्न किंवा कळीचा मुद्दा खरं तर समोर आला आणि त्याचा बारकाईने अभ्यास केल्यावर असं लक्षात आलं की अनेक राज्यकर्त्यांनी आपल्या सभागृहात सांगितलं की होणं शक्य नाही. जवळपास 1,10,000 कोटीचा बोजा या सरकारवर येईल, परंतु ह्याच देशामध्ये जवळपास 4 ते 5 राज्यांनी माझ्या माहितीनुसार ती लागू केलेली आहे. आणि जर महाराष्ट्रासारखा समृद्ध राज्य ती लागू करू शकत नसेल तर निश्चितपणाने हे दुर्दैवी आहे. आणि म्हणून मी आपल्याला खरं तर हा ज्वलंत असा प्रश्न जुनी पेन्शन त्याबद्दल मी एवढंच सांगू इच्छितो की मी आपल्याला आश्वासित करतो की सर्वतोपरी प्रयत्न त्या ठिकाणी माझे राहील असं मी या निमित्ताने आपल्याला शब्द देतो की जुनी पेन्शन योजना जोपर्यंत लागू होत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी स्वस्थ मी बसणार नाही. त्याचप्रमाणे अनेक प्रश्न खरं तर भरती गेली 12 वर्षापासून बंद आहे.
अनेक शाळा त्या ठिकाणी भरती अभावी अडचणीत आहे, शिपाई देखील त्या ठिकाणी उपलब्ध नाही आहे आणि म्हणून शिक्षणाची मोठी समस्या या युवा वर्गातील आमच्या सहकाऱ्यांना त्या ठिकाणी झालेली आहे. त्याचबरोबर महिलांचे देखील त्या ठिकाणी 1 वर्षाची प्रसूती रजा झाली पाहिजे, बाल संगोपन कक्ष उभारला पाहिजे. त्याचबरोबर मेडिक्लेमचे आपले विषय आहे. अनेकदा पूर्ण जगामध्ये आज कॅशलेस झालेला आहे, परंतु आजही आपले मेडिक्लेम पॉलिसीज ही आपल्याला विविध शासकीय कार्यालयामध्ये अनेकदा चक्कर मारावं लागतात. खरं तर मी अनेक शिक्षकांशी बोलल्यावर माझ्या लक्षात आलं की डॉक्टरांकडे जाऊन 10-20% ते वाढीव बिल करून घेतात, कारण की त्यांना वरती कुठंतरी ॲडजस्टमेंट ती करावी लागते. आणि म्हणून अशा अनेक अडचणी आमच्या या शिक्षक बांधवांसमोर आहेत. या सगळ्या अडचणी विशेषतः आश्रमशाळेच्या वेळेमध्ये काही ठिकाणी मी याच्यामध्ये घेतलेली आहे 11 ते 5, परंतु आमच्या महिला भगिनींना सकाळी ती वेळ 9 ते 4ची झालेली आहे. आणि म्हणून वाड्या वस्त्यांवर असलेल्या आश्रमशाळेला जायचं म्हटलं तर सकाळी 7लाच त्या ठिकाणी किंवा 7:30लाच निघावं लागतं आणि अशा परिस्थितीमध्ये ते अडचणीचं झालेलं आहे. म्हणून ज्ञानदानाचं काम कुठल्याही तासामध्ये केलं तरी हरकत नाही. काहीतरी आडमुठेपणामुळे हे धोरण घेतल्याचं मला काही मंडळींनी सांगितलं. काही जुने प्रश्न घेऊन या निवडणुकीमध्ये जरी उतरलं असलं तरी भविष्याचा वेध घेण्याच्या दृष्टीने काही उपाययोजना म्हणजे आपल्या प्रत्येक तालुक्यामध्ये त्या ठिकाणी शिक्षक सदन बांधलं गेलं पाहिजे, जे शिक्षक सदन आपल्या शिक्षक चळवळीचे केंद्र होतील. अनेक विचार मंथन किंवा शिक्षक संवाद त्या सदनामध्ये आपल्याला घेता येतील. वेगवेगळ्या प्रश्नांसाठी अनेक शासकीय कार्यालयांना आपल्याला जावं लागतं. एकाच ठिकाणी सिंगल विंडो क्लिअरन्स किंवा वन स्टॉप सोल्युशन ज्याला म्हणतो त्याकरता त्या ठिकाणी पेन्शन असेल, सेवा शर्ती असेल, बढती असेल, बदली असेल, वेतन, सेवा सुरक्षा या सगळे प्रश्न एकाच ठिकाणी मार्गी लागतील अशा वन स्टॉप सोल्युशन किंवा वन विंडो क्लिअरन्स असं धोरण घेण्याकरता मी त्या ठिकाणी प्रयत्नशील राहील. बऱ्याच गोष्टी आहेत, त्यामध्ये औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या सेवकांना मानधनाऐवजी वेतन मिळाले पाहिजे यासाठी देखील मी प्रयत्न करणार आहे. आपण जर माझा हा विवेकनामा वाचला तर निश्चितपणाने आपल्या लक्षात येईल की सर्वच शिक्षक घटकांचे प्रश्न घेण्याचा मी त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्याला आवाहन करतो की येत्या 26 तारखेला आपण सर्वजण अनुक्रम नंबर या समोरील पसंती क्रमांक देऊन मला त्या ठिकाणी आशीर्वाद द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो, विनंती आपल्याला करतो आणि आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की शिक्षकांचे सर्व प्रश्न, अर्थात एका शिक्षकांनी भाषणादरम्यान सांगितलं की ब्रह्मदेव जरी खाली आले तरी आमचे प्रश्न सुटणार नाही, परंतु प्रयत्न अंती परमेश्वर म्हणणारा मी एक कार्यकर्ता आहे, प्रयत्न आपल्या हातात आहे, त्याची मी शाश्वती आपल्याला देतो की सर्व प्रश्न सोडवण्याचे प्रामाणिक प्रयत्न अहोरात्र त्या ठिकाणी करेल असं मी आपल्याला शब्द देतो.
शिक्षकांच्या आज अनेक समस्या आहेत, अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. आजपर्यंत शिक्षकांना अनेक प्रश्नांसंदर्भात न्याय मिळाला नाही. शिक्षकांच्या विविध समस्या मला माहिती आहेत, त्यांना न्याय देण्याचं काम मला करायचं आहे, असं आश्वासन नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाचे उमेदवार विवेक कोल्हे यांनी दिलंय.
या सभेसाठी आपल्या सर्वांच्या मनातलं आपुलकीचं नातं.
या आयोजित करण्यात आलेल्या शिक्षक संवाद मेळाव्यासाठी अकोले तालुक्यातील शिक्षक मतदार आणि महिला मतदार मोठ्या संख्येनं हजर होत्या. Sukhdev Gadekar, C news Marathi, Akole.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.